जे ना लिहिले ललाटी ते करील तलाठी असं तलाठ्यांच्या बाबतीत म्हटलं जातं. शेतीच्या संबंधाची महत्त्वाची कागदपत्र तलाठ्यांकडून मिळतात. ग्रामीण भागात महत्त्वाचं असं हे पद. परंतु या पदाचा दुरुपयोग झाला तर काय अनर्थ होऊ शकतो हे जालन्यातील तलाठ्यांनी केलेल्या घोटाळ्यात उघड झालं आहे. सव्वीस तलाठ्यांनी जवळपास पस्तीस कोटी रुपये हडप केले आहेत. या सव्वीस जणांमध्ये काही ग्रामसेवक व महसूल सहाय्यक यांचाही समावेश आहे. हा घोटाळा नेमका कसा झाला, त्यांच्यावर कारवाई होणार का, हे आपण या व्हिडिओतून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार चोवीस या दोन वर्षात मराठवाड्याला मोठ्या अस्मानी संकटांचा फटका बसलेला. आधीच उन्हानं तापलेल्या भूमीत पाऊस बरसला खरा, पण तो असा काही बरसला की त्याचं रूपांतर अतिवृष्टीत झालं. मोठ्या प्रमाणात गारपीट देखील झाली. बळीराजाच्या कष्टाचं चीज झालं नाही. त्यानं पिकवलेल्या पिकाची काही क्षणात माती झाली. अशा वेळी सरकारने त्वरित पंचनाम्याचे आदेश दिले आणि आपत्तीग्रस्त शेतकऱ्याला अनुदान देण्यासाठी उपाययोजना करण्यास सुरुवात केली. मात्र हीच ती वेळ असं म्हणत काही तलाठ्यांना अनुदान लाटण्याची संधी मिळाली. यासाठी नामी युक्त्या योजल्या गेल्या. जालन्याच्या अंबड व घनसावंगी या दोन तालुक्यात शेती नसलेली जमीन दाखवून व क्षेत्रवाढ दाखवून तसेच क्षेत्रवाढीसह शासकीय जमीन दाखवून अनुदान वाटपात गैरव्यवहार केला. घनसावंगी तालुक्यात तर आठ अ जुळत नसलेल्या आणि शेती नावावर नसलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम जमा केली. यानंतर या संबंधीच्या तक्रारी शेतकऱ्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना केल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी देखील तक्रारींची गंभीर नोंद घेत चौकशी समिती स्थापन केली. या चौकशी समितीत दोन उपजिल्हाधिकारी, एक तहसीलदार, पाच नायब तहसीलदार, चोपन्न नवनियुक्त तलाठी व महसूल सहाय्यक यांचा समावेश होता. या चौकशी समितीनं तब्बल एक लाख एकोणऐंशी हजार खातेधारकांची तपासणी केली आणि बहात्तर पानी अहवाल सादर केला. त्यातून हा गैरव्यवहार उघडकीस आला. याची व्याप्ती इतकी मोठी आहे की या सव्वीस बहाद्दरांपैकी नऊ जणांनी प्रत्येकी एक कोटीहून अधिक रक्कम हडप केली आहे. या भ्रष्ट कारभारात केवळ तलाठ्यांचा समावेश नसून एकतीस ग्रामसेवक आणि सतरा कृषी सहाय्यक देखील आहेत. तलाठ्यांकडून तहसीलदारांच्या लॉग इन I डीचा देखील गैरवापर करण्यात आल्याच्या चौकशी समितीच्या अहवालातून उघड झालंय. समितीने अंतिम अहवाल सादर केल्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी पत्रकार परिषद घेत या गैरव्यवहाराची माहिती दिली. संबंधित कर्मचाऱ्यांना अठ्ठेचाळीस तासात कारणे दाखवा नोटीस बजावली असून गैरव्यवहार रकमेची वसुली तसेच निलंबन करून आवश्यक ती कारवाई केली जाईल असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलंय. असं असलं तरी या प्रकरणातील एकोणऐंशी कोटींपैकी बहात्तर कोटींची तपासणी पूर्ण झाली असून सात कोटी रकमेची तपासणी अजून बाकी आहे. चौकशी समितीनं कारणे दाखवा नोटीस बजावून देखील काही तलाठी समितीसमोर येण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यांना राजकीय वरदहस्त असल्याची देखील चर्चा आहे.
या गैरव्यवहारात अंबड तालुक्यातील पंधरा तर घनसावंगी तालुक्यातील अकरा तलाठ्यांचा समावेश आहे. अंबड तालुक्यात जवळपास पंधरा तर घनसावंगी तालुक्यात एकोणावीस कोटींचा उपहार केला गेलाय. आता या गैरव्यवहारातून जमवलेल्या रकमेची वसुली सुरू केली आहे. दुबार अनुदान ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालं आहे त्या शेतकऱ्यांकडून आतापर्यंत पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये वसूल करण्यात आले आहेत. जालन्यातील या सव्वीस शूरवीरांनी केलेल्या गैरव्यवहाराच्या संबंधी कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. राज्यात भ्रष्टाचार फोफावत चालला असून या प्रकरणात महसूल मंत्री बावनकुळे यांनी लक्ष घालून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी जयंत पाटील यांनी केली आहे. या प्रकरणात नेहमीप्रमाणे कारवाई होईल, तलाठ्यांचं निलंबन देखील होईल, पण ही तात्पुरती मलमपट्टी कुचकामी ठरण्याची जास्त शक्यता आहे. कारण रानात राबणारा कास्तकार आसमानी कमी पण सुलतानी संकटांनाच तोंड देत देत जीवनाचा प्रवास आत्महत्या करून थांबवतोय हा इतिहास आहे.